नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमाज किचनमध्ये. आज आपण थंडीसाठी खास लाडूचे दोन पौष्टिक पहिला प्रकार आहे उडदाचे पौष्टिक लाडू आहेत आणि या लाडूमध्ये आपण साखर न वापरता गूळ वापरून हे लाडू तयार केलेले आहेत.
पाहणार आहोत. लाडूचे दोन
अगदी साधी सोपी आहे.
सिंपल रेसिपी आणि
आणि दुसरा जो लाडूचा प्रकार आहे तो आहे डिंकाचे लाडू. डिंक लाडू पण गुळा, पण हे आपण पाक न बनवता तयार केलेले आहेत.
आहेत मध्येच तयार.
दोन्हीही एकदम सोप्या रेसिपी आहेत आणि उडदाचे आणि डिंकाचे लाडू शक्यतो हिवाळ्यामध्ये आवर्जून खावेतच.
शेवटपर्यंत बघा रेसिपी.
रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. सुरुवातीला आपण डिंक लाडू तयार करूया. डिंक लाडू बनवण्यासाठी लागणारं साहित्य जे आहे त्याची मेजरमेंट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सुरुवातीला आपण कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये दोन वाटी मखाणा आपण टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित मखाणा आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मखाणा भाजण्यासाठी यामध्ये आपण एक चमचा साजूक तूप टाकून घ्यायचे, म्हणजे मखाणा हा आपला व्यवस्थित भाजला जातो. एक दोन मिनिट झालेत आपण मखाणा भाजतोय. मखाणा आपला व्यवस्थित छान भाजून झालेला आहे. हाताने क्रश करून पाहायचं, तुकडे पडले पाहिजेत असा मखाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्याच कढईमध्ये आपण खोबऱ्याचे काप टाकून घेतलेले आहेत. तुम्ही खोबऱ्याचा किस पण वापरू शकता. मी इथं खोबऱ्याचे काप वापरलेले आहेत, म्हणजे किस करण्यापेक्षा काप करायला आपल्याला सोपे जातात. हे पण व्यवस्थित आपल्याला छान ब्राऊन कलरवरती डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. नंतर आपण खारीक पावडर भाजून घेणार आहोत. ही खारीक पावडर मी घरीच तयार केलेली आहे. मार्केटला पण खारीक पावडर इझिली अवेलेबल असते, पण घरी पण अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही खारीक पावडर तयार करू शकता. त्याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. यामध्ये एक चमचाभर साजूक तूप टाकून घ्यायचंय आणि ते पण आपल्याला तूप टाकून खारीक पावडर व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. एक दोन मिनिट आपण ही खारीक पावडर भाजून घेणार आहोत. खारीक पावडर भाजून झालेली आहे. त्याच कढईमध्ये आपण पुन्हा थोडंसं तूप टाकून घ्यायचंय. यामध्ये आता आपल्याला सर्व जे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. बदाम टाकून घ्यायचे, काजू टाकून घ्यायचे आणि तसंच ही गोडंबी पण आपण यामध्ये टाकून एक दोन मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचंय. सर्व ड्रायफ्रुट्स भाजून घेतल्यामुळे लाडूला टेस्ट छान येते. यामध्ये वेलची दहा ते बारा वेलची आपण सोलून वेलचीचे बी त्यामध्ये टाकून घेतलेले आहेत, म्हणजे फ्रेश वेलची पावडर आपल्याला लाडूसाठी तयार होते. हे भाजून झाले, त्यामध्ये आपण तसेच खसखस टाकून घेतली, ती पण आपल्याला ड्रायफ्रूट सोबत एक दोन मिनिट आपल्याला भाजून घ्यायची. व्यवस्थित भाजून झाल्यानंतर हे सर्व साहित्य आपण एका प्लेटमध्ये काढून ठेवलंय. आता थोडंसं जास्तीचं तूप टाकून घ्यायचंय, कारण आपण आता डिंक यामध्ये तळून घ्यायचा आहे. तूप मेल्ट झाल्यानंतर यामध्ये थोडंसं डिंकाचा एखादा खडा टाकून पाहायचा आहे. व्यवस्थित तूप आपलं तापलेलं आहे, डिंक छान फुलल्या जातोय. आता जास्तीचा डिंक टाकून यामध्ये आपल्याला डिंकाची छान लाही फुटेपर्यंत व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचा आहे. याच पद्धतीने आपण सर्व डिंक आता तळून घेणार आहोत.
आता आपण डिंक सर्व तळून झालेलं आहे. सर्व साहित्य आपलं तळून आणि भाजून झाले. हे साहित्य आपल्याला छान थंड करून घ्यायचंय. साहित्य आपलं व्यवस्थित थंड झालेले आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये सुरुवातीला मखाणा, खोबरं, ड्रायफ्रुट्स हे सर्व टाकून घ्यायचंय आणि हे मिक्सरला छान आपल्याला बारीक असं काढून घ्यायचंय. फार बारीक नाही व फार जाड नाही असं हे पीठ आपल्याला काढून घ्यायचंय. मिक्सरमध्ये सर्व साहित्य टाकल्यानंतर त्यासोबतच एक अर्धा इंच जायफळाचे तुकडे पण टाकून घ्यायचे. त्यासोबतच म्हणजे जायफळ आपण मिक्सरला काढून घेऊ शकतो. आता हे मिक्सरनं काढून घेतलेलं साहित्य एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आपण. नंतर आपण त्याच भांड्यामध्ये तळलेला डिंक टाकून घ्यायचा आहे. डिंक पण आपल्याला मिक्सरवरती बारीक करून घ्यायचा आहे. बारीक केलेला डिंक आपण खारीक खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये आपल्याला जी खारीक पावडर भाजून घेतलेली आहे ती पण यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. खारीक पावडर टाकल्यानंतर बारीक केलेला गूळ पण त्या मिश्रणामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचंय. मिक्स केलेलं मिश्रण नंतर पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये घेऊन काढून घ्यायचंय. म्हणजे हे छान एकजीव मिश्रण आपलं तयार होतंय. आणि मिक्सरनं काढलेलं हे मिश्रण पुन्हा आपण भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. सर्व मिश्रण आपण मिक्सरने डबल काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण जे तूप वापरणार आहे ते सर्व साजूक तूप आहे. हे तूप आपण गरम करून घेतले आणि लागेल तसं आपण यामध्ये तूप टाकून घ्यायचंय. यामध्ये मी मेजरमेंट सांगितलेली आहे, बरोबर तेवढ्या तुपामध्ये हे लाडू व्यवस्थित बनले जातात. आता तूप टाकून घेतलेलं आहे, लाडू आपला बांधला जातो का ते पाहून घ्यायचंय. व्यवस्थित आपला लाडू छान बांधला जातोय, पाहू शकता. जर एखाद्या वेळेस लाडू बांधले गेले नाही तर तुम्ही यामध्ये तुपाचं प्रमाण वाढवू शकता. तयार आहे आपला डिंकाचे लाडू. असेच आपण सर्व डिंकाचे लाडू तयार करून घेऊया. आपण डिंक लाडू तयार करून घेतलेले आहेत. आता आपण उडदाचे लाडू तयार करू. उडीद डाळीचे लाडू बनवण्यासाठी लागणाऱ्या साहित्याचे मेजरमेंट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता आपण उडीद डाळ जी आहे ती दोन वाट्या उडीद डाळ घेतलेली आहे. एक ओला कपडा करून घ्यायचा आणि उडीद डाळ त्या ओल्या कपड्यावरती टाकून व्यवस्थित अशी पुसून घ्यायची, कारण उडीद डाळीला जी पावडर वगैरे लागलेली असते ती ओल्या कपड्यामुळे निघून जाते. व्यवस्थित उडीद डाळ आपण व्यवस्थित अशी पुसून घेतलेली आहे. आता एक कढई गरम करायला ठेवायची. त्या कढईमध्ये आपण पुसून घेतलेली उडीद डाळ छान खमंग अशी भाजून घ्यायची. एखाद दुसरी उडीद डाळ छान अशी लालसर झाली पाहिजे इतपत आपल्याला ही उडदाची डाळ भाजून घ्यायची. उडदाची डाळ भाजलेली लक्षात येण्यासाठी एक छान वास पण येतो उडीद डाळीचा. ही डाळ आपली व्यवस्थित भाजून झालेली आहे. आता त्याच कढईमध्ये आपण सुक्या खोबऱ्याचे काप टाकून घ्यायचे आहेत. ते पण आपल्याला व्यवस्थित असे खमंग एखाद दुसरं खोबरं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. खोबऱ्याचे काप पण आपले भाजून झालेले आहे.
कढईमध्ये एक चमचा तूप टाकून घ्यायचे, त्यावरती खारकीचे तुकडे आपल्याला छान भाजून घ्यायचे. खारकीचे तुकडे किंवा मग खारकीची पावडर पण तुम्ही वापरू शकता, इझिली मार्केटला अवेलेबल असते. खारीक पण आपली छान भाजून झाली. नंतर त्याच कढईमध्ये तूप टाकून घेतले. यामध्ये आपल्याला काही जे आपण ड्रायफ्रुट्स घेतले ते आपल्याला भाजून घ्यायचे. बदाम, काजू, गोडंबी यासोबतच आपण भाजून घेतलेली आहे. मग ड्रायफ्रुट्स भाजल्यामुळं उडदाच्या लाडूला चव छान येते. ड्रायफ्रुट्स आपले भाजून झालेले आहेत. ड्रायफ्रुट्स थोडेसे भाजून झाल्यानंतर दहा ते बारा वेलच्या आपण जे सोलून घेतलेले आहेत ते वेलचीचं बी या ड्रायफ्रुट्समध्येच आपल्याला छान भाजून घ्यायचंय. वेलची आणि ड्रायफ्रुट्स आपले छान भाजून झालेले आहेत. त्याच कढईमध्ये आपल्याला आता थोडं जास्तीचं तूप टाकून घ्यायचंय, कारण आपल्याला डिंक हा जो घेतलेला आहे तो छान फुलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. आपण टाकलेलं जे साजूक तूप आहे ते छान गरम झाले, त्यामध्ये आपण हा थोडा थोडा डिंक टाकून छान त्याची लाही फुटेपर्यंत भाजून घेतलेला आहे. डिंक पण आपला छान लाही फुटेपर्यंत तळून झालेला आहे. आता हे जे सर्व तळून आणि भाजून झालेले जिन्नस छान छान आपल्याला थंड करून घ्यायचे. तर सर्व साहित्य आपलं थंड झालंय. सुरुवातीला आपण जे उडीद डाळ भाजलेली होती ती मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून त्याचं छान असं बारीकसर आपल्याला पीठ करून घ्यायचंय. मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून उडीद डाळ छान आपल्याला बारीक दळून घ्यायची आहे. उडीद डाळ आपली मिक्सरच्या पॉटमधून काढून झालेली आहे. एक पिठाची चाळणी घ्यायची, त्यावरती हे काढलेलं पीठ टाकून छान असं चाळून घ्यायचंय. म्हणजे जर उडीद डाळीचा काही जाडसर अंश राहिलेला असेल तर तो असं चाळणीवरती शिल्लक राहतो. आणि हाच राहिलेला जो भाग आहे पुन्हा आपण दुसरी जी राहिलेली शिल्लक असलेली उडीद डाळ आहे त्यामधून आपण हे काढून घेणार आहोत. पीठ याच पद्धतीने आपल्याला सर्व चाळून घ्यायचंय. पीठ आपल्याला व्यवस्थित बारीक असंच दळून घ्यायचंय. जर मिक्सरवर निघालं नाही तर तुम्ही घरघंटीवरून पण हे पीठ दळून आणू शकता. पीठ आपलं हे छान मिक्सरवरती काढून झालेलं आहे. आता राहिलेलं जे खोबरं आणि खारीकचं साहित्य आहे हे आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये घ्यायचंय. शक्यतो खोबरं आणि खारीक सोबतच काढून घ्यायची, म्हणजे खारकीचा जो भाग आहे तो आपल्या मिक्सरच्या पॉटला चिटकत नाही. खोबरं आणि खारीक असं व्यवस्थित आपण बारीक काढून घेतलेलं आहे. एका भांड्यामध्ये हे सर्व साहित्य आपल्याला काढून घ्यायचंय. आपलं खारीक आणि खोबरं छान काढून झाले. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तळून घेतलेले ड्रायफ्रुट्स आणि सोबतच डिंक पण त्यामध्येच टाकून हे पण आपल्याला याची पण पावडर करून घ्यायची. ही डिंक आणि ड्रायफ्रुट्सची पावडर खारीक आणि खोबरं पावडर करून घेतलेली आहे, यामध्येही आपल्याला टाकून घ्यायची आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय दोन्ही मिश्रण. आता आपण खारीक, खोबरं आणि ड्रायफ्रुट्स, डिंक हे सर्व पावडर करून घेतलेले आहेत. आता जे आपण उडीद डाळीचं पीठ करून घेतलेलं आहे ते पुन्हा एकदा आपल्याला छान खमंग असं साजूक तुपावरती भाजून घ्यायचंय. त्यासाठी मी कढईमध्ये दोन ते तीन चमचे सुरुवातीला तूप टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे टाकून घेतलेलं तूप छान गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला जे हे उडीद डाळीचं आपण पीठ घेतलेलं आहे हे सर्व पीठ या तुपामध्ये आपल्याला टाक थोडं थोडं करत टाकून घ्यायचंय.
आपण हे सर्व पीठ तुपामध्ये टाकून घेतलेले आहे. मीडियम हीटवरती व्यवस्थित आपण जसं चणा डाळीचं लाडूच्या पिठात पीठ भाजतो याच पद्धतीने हे थोडं थोडं तूप टाकत उडदाच्या डाळीचं पीठ छान आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचंय. एकाच वेळेला जास्त तूप न वापरता एक एक चमचा तूप टाकून हे तूप पीठ आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. याच पद्धतीनं तूप याला वापरायचं आहे इतपतच थोडं थोडं तूप टाकून पीठ असं छान हलकं होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचंय. व्यवस्थित आपलं उडद डाळीचं पीठ हे भाजून झालेलं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. पीठ आपलं भाजून झालेलं आहे. थोडा वेळ याच गरम कढईमध्ये हे पीठ असंच ठेवून द्यायचंय. आता हे उडीद डाळीचं पीठ आपलं व्यवस्थित कोमट होऊ द्यायचंय. तोपर्यंत आपण एका मिक्सर जारमध्ये आपण जो घेतलेला गूळ आहे लाडूला वापरण्यासाठी तो गूळ टाकून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जो घेतलेले गुळाचे खडे आहेत ते टाकून घेतलेले आहेत. गुळाचे खडे जर नुसते काढले तर त्याला पाणी सुटल्यासारखं होतं. त्यामुळे जे आपण खारीक आणि खोबरं ड्रायफ्रुट्सचं जे पावडर आहे ती थोडीशी गुळासोबत आपल्याला मिक्स करून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित गूळ आणि ही पावडर व्यवस्थित अशी बारीक होते. आपण हे गूळ आणि थोडीशी ड्रायफ्रुट्स आणि खारीक खोबऱ्याची पावडर जी टाकून घेतलेली होती हे मिश्रण आपण मिक्सरवरती फिरून घेतले. राहिलेल्या शिल्लक पावडरमध्ये हे गूळ आणि खोबऱ्याचं मिश्रण आपण टाकून व्यवस्थित हाताने छान मिक्स करून घेतले.
मिक्स झालेल्या मिश्रणामध्ये सुंठ पावडर टाकून घ्यायची एक चमचा आणि जे आपण उडदाचं पीठ भाजून घेतलेलं आहे ते या मिश्रणामध्ये सर्व आपल्याला टाकून घ्यायचंय. मी पीठ हे भाजलेलं एकदम गरम नसावं आणि एकदम थंडही नसावं, साधारण कोमट असं मिश्रण हे खारीक आणि खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचंय. हे जे सर्व मिश्रण आहे उडीद डाळ, खोबरं आणि ड्रायफ्रुट्सचं हे आता हाताने छान मिक्स करून घेतलेलं आहे आपण. यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार गरम केलेलं साजूक तूप टाकून घ्यायचंय, म्हणजे आपला लाडू व्यवस्थित बांधला जाईल इतपत यामध्ये आपल्याला तूप वापरायचं आहे. आपण या मिश्रणामध्ये व्यवस्थित तूप टाकून घेतले. आपण जे प्रमाण घेतले होतं तेवढंच आपण यामध्ये तूप वापरलेलं आहे. लाडू छान बांधला जातोय असेच आपण सर्व उडीद डाळीचे लाडू तयार करून घेऊया.
आपले दोन्ही प्रकारचे लाडू तयार आहेत. उडीद डाळीचे लाडू आहेत हे अगदी छान चवदार, चविष्ट आणि जास्त दिवस टिकणारे उडीद डाळीचे लाडू पण तयार करून घेतलेत. तसेच डिंक लाडू पण आपले अगदी तयार झालेले आहेत. दोन्ही लाडू अतिशय पौष्टिक आहेत आणि यामध्ये गूळ वापरल्यामुळे हे आणखीनच पौष्टिक होतात. तसेच हे लाडू जास्त दिवस पण टिकतात. तुम्ही हिवाळ्यामध्ये कोणते लाडू तयार करता हे कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपी सोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.